नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गुढीपाडवा स्पेशल अगदी इन्स्टंट अशी दहा मिनिटात बनणारी बासुंदी करणार आहोत. अतिशय दाटसर अशी होते, क्रीमी होते, रवाळ होते आणि अतिशय दाणेदार अशी होते, चवीला अप्रतिम लागते. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवरती एक पसरट पॅन ठेवलेला आहे गरम करत आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे. खालच्या बाजूला पाणी घातलं भांड्याच्या तळाला की म्हणजे दूध खाली चिकटत नाही किंवा लागत नाही, करपत नाही आपलं. त्यानंतर याच्यामध्ये मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे फुल क्रीम म्हशीचं दूध आहे. ह्याच्यामध्ये साय चांगली येते आणि जास्त दूध आपल्याला आटवावं लागत नाही, कारण दाटसर आपली बासुंदी ते तयार होते. त्यानंतर हे दूध पूर्णपणे एक उकळी चांगली येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दूध वरती यायला पाहिजे. आता हे दूध वरती आलं होतं, मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि वरती जी साय आलेली आहे ना ती याच्यामध्ये पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे, कारण फुल क्रीम दूध दूध असेल म्हशीचं तर साय ही अगदी दाटसर चांगली येते. आता ही पूर्णपणे याच्यामध्ये एकत्र करून घेतलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाऊण वाटी मी साखर घातलेली आहे. साधारण आठ ते नऊ चमचे ही साखर आहे. गोड आपल्याला किती आवडतं त्यानुसार इथे साखर तुम्ही घालू शकता. फटाफट बनणारीच बासुंदी आहे, त्याच्यामुळे सगळे जिन्नस मी पटकन ह्याच्यामध्ये घालते. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाऊण वाटी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, काजू बदाम पिस्त्याचे काप करून घातलेले आहेत. त्यानंतर इथे मी एक कप होईल एवढा खवा घेतलेला आहे. खवा मी खिचणीवरती खिसून घेतलेला आहे. एक कप म्हणजे साधारण शंभर ग्रॅम हा खवा आहे आणि तो खवाही याच्यात घालायचा आहे लगेच. त्यानंतर इथे मी चारोळी घेतलेली आहे, ती घातलेली आहेत आणि सगळे जिन्नस आता व्यवस्थित दुधामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुन्हा ही बासुंदी चांगली आपल्याला उकळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवरती ही बासुंदी आता छान उकळलेली आहे. त्यानंतर याला अगदी क्रीमी असं टेक्स्चर येण्यासाठी म्हणून याच्यामध्ये दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्याच्यामध्ये दोन चमचे साधं आपलं दूध ॲड करायचं आहे आणि ते पातळसर असं जे मिश्रण असतं ते याच्यामध्ये ॲड करायचं. त्यामुळे आपल्या बासुंदीला मस्त असं क्रीमी टेक्स्चर येतं. अगदी कॉर्नफ्लॉवर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, कारण ह्याच्यात खव्याचीच टेस्ट इतकी सुंदर येते आणि खव्यामुळे आपली ही बासुंदी अतिशय दाटसर आणि चविष्ट अशी होते. एखाद दोन मिनटं चांगली उकळी आलेली आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये केसरवाला दूध घालायचं. मी केसराच्या एक दोन तीन काड्या दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, त्यामुळे कलर खूप छान येतो बासुंदीला. त्यानंतर एखाद दोन मिनटं चांगली इथे उकळी आलेली आहे. आपली ही बासुंदी इथे तयार झालेली आहे. आत्ता तुम्हाला जरी ही पातळसर वाटत असेल तरी ही थंड झाल्यानंतर पूर्ण दाटसर अशी होते. आता मी इथे गॅस बंद करते. मस्त आपली इन्स्टंट अशी ही फक्त दहा मिनिटात गुढीपाडवा स्पेशल बासुंदी तयार झालेली आहे.
ही बासुंदी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर ती मस्त अगदी अजून दाटसर अशी होते. आता ही गरम आहे बासुंदी, मी बाऊलमध्ये काढून दाखवते तुम्हाला. आणि त्यानंतर दोन तासानंतर ही बासुंदी तुम्ही बघू शकता अतिशय दाटसर अशी झालेली आहे, पूर्णपणे थंड झालेली आहे. दाटसर, क्रीमी आणि अतिशय रवाळ अशी होते आणि तेवढीच ती खव्याची टेस्ट असल्यामुळे अतिशय चविष्ट अशी लागते. नक्की या गुढीपाडव्याला ही फक्त दहा मिनिटात तयार होणारी झटपट अशी Instant Basundi Recipe करून बघा. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वेगळ्या अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.